VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नंदुरबार येथील आदिवासी युवक जयेश वळवी याच्या हत्येचा निषेध, पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवून न्याय मागणी. दिनांक 17 सप्टेंबर नंदुरबार शहरात भर दिवसा झालेल्या आदिवासी युवक जयेश वळवी जयबाबा यांच्या निर्घृण हत्येमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप आणि शोक व्यक्त होत आहे. या क्रूर संघटनेचा निषेध म्हणून आज पिंपळनेर शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. या शांततापूर्ण आंदोलनातून आदिवासी समाजाने या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची जोरदार मागणी केली. सविस्तर माहिती अशी: नंदुरबार येथे 17 सप्टेंबर रोजी दुपारी घडलेल्या हृदयद्रावक घटनेत जयेश वळवी यांची पोटात धारदार चाकूने वार करून हत्या करण्यात आली. ही केवळ एक साधी हत्या नसून यामागे मोठे षडयंत्र असल्याचा संशय आदिवासी समाजाने व्यक्त केलाय. काही विशिष्ट राजकीय हेतूने ही हत्या घडवून आणली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. जयेश वळवी हे समाजासाठी तळमळीने काम करणारे युवक होते आणि त्यांच्या आकस्मिक निधनाने आदिवासी समाज एका तरुण कर्तव्यदक्ष नेतृत्वाला मुकलाय. या गंभीर प्रकरणाची दखल घेत समस्त आदिवासी समाजाच्या वतीने पिंपळनेर येथील अप्पर तहसीलदार कार्यालयात निवेदन सादर केले. या निवेदनात प्रशासनाला खालील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांऐवजी राज्यस्तरीय विशेष तपास पथकामार्फत करण्यात यावा, जेणेकरून तपास कोणत्याही दबावाखाली होणार नाही आणि सत्य लवकर बाहेर येईल. या प्रकरणातील सर्व आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून तात्काळ कठोर शिक्षा दिली जावी. दोषींना फाशीची शिक्षा दिली जावी. जयेश वळवी यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत जाहीर करावी. मागणीचे गांभीर्य लक्षात घेऊन पिंपळनेर शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे बंद पाडून आदिवासी समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. यामुळे शहरात शांततामय वातावरण राखण्यात मदत झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने शहरात बंदोबस्त ठेवला. या आंदोलनात पिंपळनेर शहर आणि तालुक्यातील समस्त आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी प्रशासनाला या संवेदनशील प्रकरणाकडे तातडीने लक्ष देण्याचे, आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचे आवाहन केले. जयेश वळवी यांच्या हत्येमुळे निर्माण झालेला संताप आणि दुःख शांत करण्यासाठी तात्काळ आणि प्रभावी कारवाई करणे गरजेचे आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळ.
नंदुरबार येथे घडलेल्या घटनेच्या विरोधामध्ये आज पिंपळनेर पंचक्रोशीतील सर्वच आदिवासी संघटना रस्त्यावर उतरल्या. आज पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली. जे वळवी यांना न्याय मिळाला पाहिजे, जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, ही आमची सर्व संघटनांची मागणी आहे. मी माझ्या पिंपळनेर शहरातील सर्व व्यापारी संघटनांचा, व्यापाऱ्यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आमच्या या बंदला, आमच्या याच्या आंदोलनाला त्यांनी सर्वांनी सहभाग नोंदवला आणि आपली दुकानं बंद ठेवली, पिंपळनेर बंद ठेवलं. त्याबद्दल मी माझ्या पिंपळनेरच्या सर्व व्यापाऱ्यांचा आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाला आणि तहसील साहेबांना मी विनंती करतो की आरोपीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण वरच्या स्तरावर पत्रव्यवहार करावा, ही आमची विनंती आहे. जय आदिवासी.
जय आदिवासी. जय बाबाला न्याय, जय बाबाला न्याय.